आरक्षणाचा प्रश्न मराठ्यांनी हातात घेतला, मुस्लिम आरक्षण सुद्धा मराठ्यांनी हातात घेतलं. आता नवीनच काय काळी समाजाचं आपण घेतलं हातात. आता राजपूत समाजाचं, लिंगायत समाजाचं काय चुकीचं बोलतो आपण? त्यांना मिळालं पाहिजे, दलित बांधवांना न्याय मिळाला पाहिजे, काय चुकीचं सांगतोय आपण? हे त्याला खपत नाही. त्याने काय डाव टाकला, मला बदनाम कसं करायचं बघा. जे आज तीन प्रयोग सरकारनं संभाजीनगरमध्ये केलेत, असेच तीन प्रयोग तिकडे केले, त्याच्यात यशस्वी झाले नाही. याच्यात किती होते तुम्हाला बघून द्या दोन दिवसात. तीन टाकला पहिला, आपल्या आंदोलनाच्या पुढे आंदोलन बसलं, दोघाच्या गाड्या तिथूनच येणार. गाडीला गाडी नाही घासली तरी ते शेजाणाऱ्या गाडीला दगड हाणणार आणि म्हणणार मराठ्याने आमच्या गाड्या फोडल्या. हे छगन भुजबळला आंतरवालीच्या पुढे आंदोलन बसल्यावर घडून आणायचं होतं. त्याचं कारण सांगतो, आमची दहा महिन्याची परवानगी आमची रद्द झाली आणि त्यांना परवानगी मिळाली. एवढ्या दाखले आहेत ना मग आम्हाला छगन भुजबळ. पण तो आता मला शब्द नाही वापरायचा, पण तो आहे लय पुढचा आहे. हा वाचतात फक्त इतक्या वर्षात तुला मीच लागलो, नाही तर तो सगळ्यांना धमक्या टाकून तो उसा दिलेला आहे. म्हणजे मागचा पक्ष तो धमकी टाकून मोरडा, आता ह्यो बी मोरडा इकडं आला, आता भाजप बी मोडीणार आहे. तुम्हाला माहिती, भाजपात एक मराठ्याचा माणूस ठेवत नाही तू. तू देवेंद्र फडणवीसचं वाटोळं केल्याशिवाय तू बाहेर निघत नाही. इतका अपेक्षा पाहायचं आहे ते दलिंदर सगळ्या दुनियाचं. त्याने डाव टाकला, मग मी त्यो बी बंद पाडला त्याचा, त्याचा ती डाव होता, त्याने दुसरा टाकला, मग आज जुना गाव शोधिलं त्यांनी. आणि तिथं यांची रॅली कधी गेली? पहाटे चार वाजता. हे माझ्या जुन्या गावात केव्हा आले? रात्री आठ वाजता. इतक्या लवकर काय आहे तुमचं? त्यांनी त्यांच्याच गाड्या फोडिल्या.